रसिक हो, आपण आपल्यासारखंच सगळ्यांना मानून कधी गृहीत धरून वागत असतो, पण कधी कधी समोरचा माणूस आपल्याला इतकं दुखावतो की आपल्या चांगुलपणाचा आपल्यालाच तिटकारा वाटायला लागतो. समोरच्याची पारख करताना आपण चुकतो. नाण्याच्या दोन बाजू असतात आणि आपण सहजासहजी दुसरी बाजू पाहण्याचा कधी प्रयत्नच करत नाही किंवा तशी फारशी गरज वाटत नाही, कारण त्या एकाच बाजूचा आपल्या मनावर प्रचंड प्रभाव पडलेला असतो. एका चेहऱ्यामागे दुसरा चेहरा असू शकतो यावर लवकर विश्वास बसत नाही मित्रांनो. पाहता क्षणी एखाद्या व्यक्तीविषयी चांगले किंवा वाईट मत बनवायला आपण सज्ज असतो आणि त्याच मतावर ठाम असतो. वाईट वाटणाऱ्या व्यक्तीपासून काही अंतरावर राहण्याचा प्रयत्न करतो आणि चांगल्या वाटणाऱ्या व्यक्तीच्या सहवासात राहणे पसंत करतो. खूप कमी वेळात त्याच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवतो. स्वतःच्या चौकटीबाहेर जाऊन त्या व्यक्तीच्या चौकटीमध्ये स्वतःला सामावून घेतो. व्यक्ती आवडायला लागते, विचार पटायला लागतात. ती व्यक्ती दुरावू नये म्हणून आपलेच नियम अटी आपण लाथाडून देतो. आपल्यासाठी ती एकच व्यक्ती सर्वस्व असते, पण त्या व्यक्तीसाठी आपल्यासारखे बरेच पर्याय उपलब्ध असतात. आणि परिस्थिती बदलली की माणसं बदलतात, त्यांचा खरा चेहरा समोर येतो आणि त्या चांगल्या समजल्या जाणाऱ्या व्यक्तीकडून त्रास व्हायला लागतो. काहीतरी कारणं देऊन ती व्यक्ती आपल्याला टाळण्याचा प्रयत्न करते. गरज संपली की माणसं आपोआप दुरावतात, मुद्दाम टाळतात. आपला विश्वासघात होतो आणि आपण आतून तुटतो. कुठेतरी आपल्या निर्णयावर आपल्याला शंका येते बरं का. आपण माणसं ओळखायला चुकलो का, हा प्रश्न डोंगर पोखरावा तसा मनाला पोखरत असतो. मन एखाद्या माणसामध्ये सहज गुंतून जात असतं. मन एखाद्या माणसामध्ये सहज गुंतून जातं, पण सोडवायचं म्हटलं की जीव घेणा त्रास होतो आणि हा त्रास त्या व्यक्तीला कळू नये म्हणजे त्याहून अधिक वेदना. त्या एका व्यक्तीमध्ये आपला बराच वेळ व्यर्थ गेल्यासारखं वाटतो. यात सर्वात जास्त नुकसान होतं ते मनाचं. मानसिक हानी भरून न काढण्यासारखी असते बरं का. खरं तर याला कारणीभूत आपलाच स्वभाव असतो. त्या व्यक्तीला दोष देऊन उपयोग नसतो, पण त्यानंतर जो काळ असतो ना, तो भयानक शांतता घेऊन येतो. बहुतेक आपण कुठे चुकलोय यावर विचार करण्यासाठी ही शांतता गरजेची असते. तक्रार नसते काही, पण स्वतःवर हसावं, चिडावं की रडावं अशीच काही मनाची स्थिती. आजकाल माणसं ओळखणं आणि चांगली माणसं जपून ठेवणं फार मोठी कला आहे आणि ही कला जमणं म्हणजे कलियुगात श्रीकृष्णाकडून युद्धासाठी उपदेश मिळण्यासारखं आहे बरं का. माणसं वेळीच ओळखावी आणि जपावी, पण ते बदलल्यानंतर आपलं आयुष्य अस्ताव्यस्त होऊ नये याची काळजीसुद्धा घ्यावी. कारण कारण मित्रांनो, विस्कटलं की सावरणं खूप अवघड होतं. शब्द प्रतिभा खैरनार आणि अभिवाचन Umesh Shinde. धन्यवाद.